नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजीराजे आणि स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे यांच्या दोघांचं बलिदान तुम्हाला माहितीच आहे. परंतु स्वराज्याची रणरागिणी येसुबाई महाराणी यांचं योगदान किंवा त्यांचं बलिदान अगदीच कमी लोकांना माहिती आहे. मित्रांनो, जे काही स्वराज्य टिकलं किंवा मराठ्यांनी जे काही अटकेपार झेंडे लावले ते छत्रपती संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर येसूबाई महाराणी यांनी केलेल्या त्याग त्यागामुळे किंवा त्यांनी दाखवलेल्या त्यांच्या मर्दानकीमुळे. मित्रांनो, ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजे यांचा मृत्यू झाला त्यानंतर हे संपूर्ण स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी आलेला औरंगजेब रायगडाकडे त्याचा वेढा चढून आला. जुल्फिकार खानला ही मोहीम देण्यात आली. खानला न जुमानता महाराणी येसूबाई यांनी ही मोहीम जवळपास आठ महिने चालू ठेवली. मित्रांनो, या आठ महिन्याच्या काळामध्ये महाराणी येसूबाई यांनी स्वराज्य टिकले पाहिजे, स्वराज्याबरोबरच स्वराज्याचा राजा देखील जिवंत राहायला पाहिजे, स्वराज्याचा छत्रपती अस्तित्वात राहायला पाहिजे किंवा छत्रपती टिकला पाहिजे हे त्यांचं स्वप्न होतं. आणि याच स्वप्नातून त्यांनी राजाराम राजे आणि ताराबाई यांना जिंजीस हलवण्याचा प्रयत्न चालू केला. मित्रांनो, यावेळेस छत्रपती संभाजीराजे यांचा लहान मुलगा शाहूराजे यांना देखील गादीवर बसवले जाऊ शकत होते, परंतु राज्याचा मोह न धरता या ठिकाणी स्वराज्याचं भविष्य छत्रपती राजाराम महाराज यांना जुल्फिकार खानच्या वेड्यातून रायगडाहून काढून जिंजीस पाठवण्याची मर्दुमकी त्यावेळेस त्यांनी दाखवली. छत्रपती संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मनाची काय घालमेल झाली असेल हे आपणास लक्षात येतेच. एक दोन चार वर्षे पाच वर्षे मित्रांनो जन्मठेप असते चौदा वर्षे, परंतु औरंगजेबाच्या स्वाधीन झाल्याच्या नंतर महाराणी येसूबाई यांनी तब्बल एकोणतीस वर्षे औरंगजेबाच्या छावणीत काढलेली आहेत आणि या पूर्ण एकोणतीस वर्षाच्या काळामध्ये त्यांची काय फरफट झाली असेल हे आपणास माहितीच आहे. दोन्ही छत्रपतींच्या नंतर जे काही स्वराज्य टिकलं किंवा जे काही मराठीशाही वाढली हे यामध्ये महाराणी येसूबाई यांचं योगदान हे वाखाणण्याजोगं आहे किंवा ह्या त्यांच्या बलिदानामुळे, त्यांच्या ह्या निस्वार्थीपणामुळेच पुढे मराठी टिकली व छत्रपतींचं स्वप्न पूर्ण झालं. धन्यवाद.